आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. विश्वरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व देशवासियांना हार्दिक शुभेच्छा, सोबत विनम्र अभिवादन. परभणी लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी दुसऱ्या टप्प्यात तेवीस एप्रिलला मतदान होणार आहे. त्यामुळे उमेदवारांकडून जोरदार प्रचार केला जात आहे. गेल्या काही दिवसांपासून मतदारसंघातील राजकारण चांगलेच तापले आहे. महायुती व महाविकास आघाडीच्या उमेदवारांकडून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात असून माजी मंत्री महादेव जानकर व खासदार संजय जाधव यांच्यातील वाद शिगेला पोहोचला आहे. मतदारसंघातील महाविकास आघाडी आणि महायुतीतील दोन्ही उमेदवार एकमेकांवर हल्लाबोल करण्याची एकही संधी सोडत नाहीत. जो मायबापाला पाच पाच वर्ष भेटत नाही तो मतदारांना काय भेटणार, असा सवाल करत ठाकरे गटाचे उमेदवार संजय जाधव यांनी महादेव जानकर यांच्यावर हल्लाबोल केला आहे. दुसरीकडे या टीकेनंतर संजय जाधव यांना माजी मंत्री महादेव जानकर यांनी चांगलेच प्रत्युत्तर दिले आहे. बंडू जाधव, तू माझ्या नादी लागू नको, फार अवघड होईल. बंडू जाधवला इंग्रजी येत नाही, तो फार छोटा माणूस आहे. माझ्या नादी लागू नको, फार अवघड होईल. मी मतदारसंघातील कोणतेही गाव सोडणार नाही. मी हिंदकेसरीबरोबर लढलोय. पवारसाहेब मोठे आहेत, वसंतदादा, शंकरराव चव्हाण मोठी माणसे आहेत. मी नांदेडला उभा राहिलोय, नांदेडहून सांगलीला आलो, सांगलीनंतर माढ्याला उभारलो आहे, माढ्यानंतर बारामतीतून लढलो, आता मी परभणीला आलोय. मी हिंदकेसरीबरोबर लढाई लढतोय आणि हा महाराष्ट्र केसरी काय करतोय? माझी विकासाची लढाई आहे. ओबीसी मराठा जातीयवाद काढला जातोय, पण मला मराठ्यांचे मतदान सर्वात जास्त मिळणार आहे, असा दावा यावेळी महादेव जानकर यांनी केला आहे. येत्या काळात मी परभणीत विकासासाठी काम करणार आहे. दिल्लीत थांबावं लागलं तरी थांबणार आहे. परभणीचे भवितव्य बदलण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मला इथे पाठवलं आहे. महायुतीच्या जागा वाटपात बावीस जागा भाजपाला मिळाल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसने मला ही जागा सोडली असल्याचे यावेळी महादेव जानकर यांनी स्पष्ट केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट परवेज शेख, परभणी.
जसे की खासदार
बघा, आता तो त्यांचा विषय आहे. त्यांच्यासोबत ज्यांनी विश्वास ठेवून गेलेत त्यांचा किती विश्वास सार्थकी ठरतो हे आता येणारा काळ आपल्याला दाखवील. एकाचा तर गळाबळी कृपाल तुमाने साहेबाचा, त्याला म्हणलं ते दिले भीमानं खा गुणानं, ऐकलं नाही ते. बाबा गेल्या आणि दशम्या गेल्या.
हेमंत पाटलांचं पण जवळपास तसंच आहे.
ते लढले पाहिजे हो, असं माझे मत आहे. मित्र आहे माझ्या जवळचा, त्यांनाही कळून जाईल की काय तुमची अवस्था आहे.
वाशिमवाले तर भाजप
गवळी गवळी पाच वेळा आला, गवळी पाच वेळा निवडून आला, त्यांचं सुद्धा तिकीट मिळतं.
हेमंत गोडसेंचं तसंच झालं.
म्हणाल ना तुम्हाला, तुम्ही जे पेरलंय ना तेच उगवणार आहे. गहू पेरल्यावर गहूच उगवते, ज्वारी नाही उगवत. तुमच्यामध्ये जे अहंकार होता, ज्या अहंकारानं तुम्ही बाजूला सरकलात, का मजबुरी पोटी गेलात, का लाचारी पोटी गेलात, ही काळ ठरवणार आहे.
मुख्यमंत्र्याबाबत असं करेल.
आपण मुख्यमंत्र्याविषयी काय बोला, एवढे मोठे माणसं आहेत. दोन हजार चारला सोबत आम्ही आमदार निवडून आलो.
पण ते मुख्यमंत्री झाले आणि मी आणखी इथंच आहे.
आपल्या मेळाव्यानंतर काय वाटतंय, अल्पसंख्याक समाज एकदम पलटून जाईल महायुतीसोबत?
सईद खान मराठा समाजात चालतोय. सईद खान नुसता मुसलमानचा नेता नाही, त्याचं कौतुक करतोय असं नाही. आज मराठा समाज माळी समाज, हा माळी समाजाचा नेता आहे. मराठा समाजाचे आमचे आमदार साहेब आहेत, इथले खासदार साहेब आहेत, मराठा समाजाचे आहेत.
माणिकराव.
ती माणसं देखील सईदभाईला येतात. मला काल धारे धरलं, मी काल सईदभाईच्या घरी होतो, दोन तास होतो आम्ही. तुझे बरीच चर्चा झाली, प्रेमानं बोललो.
धारेवर धरलं म्हणजे नेमकं काय?
भाव आई वडिलाला मुला मुलाला त्रास कोण देतो? आई वडील बोलतो ना, रागानं कोण बोलतो? ज्याचा प्रचार यंत्रणा सुद्धा, ज्याच्यावर त्यांचा हक्क माझा होता म्हणून त्यांनी मला बोलले रागावले. प्रचार यंत्रणा कशी चूक होती या काय होती या, त्यांनी चांगला सल्ला दिला, सुधारणा दिली आणि ते भावाप्रमाणे बोलले, सल्ला दिला मला. म्हणून मी आमच्या माझे आमदार माझे बी वडीलधाऱ्याप्रमाणे आहेत, सभापती आहेत, माझे खासदार आहेत, चांगली माणसं आहेत. त्यांनी काय काय माझ्या त्रुटी कशा होत्या त्या त्यांनी सांगितल्या. आणि एखाद्या वडिलाने एखाद्या मुलाला सांगितलं त्यात गैर नाही, हक्क आहे म्हणून सांगतो ना आपण. म्हणून त्या कार्यकर्त्यांनी काल झाल्यानंतर आज आम्ही निर्णय घेतला.
जानकर साहेब, पुढारीचा सर्वे आला आहे. देशातल्या अठ्ठेचाळीस लोकांनी नरेंद्र मोदीला पसंती दिली आहे. पुन्हा देशामध्ये मोदी सरकार येणार आहे असा कल आहे का सर्वे?
आता तुम्ही म्हणताय म्हणल्यावर सारी फार चांगली गोष्ट आहे ना, मोदी साहेब बोलले चांगलं आहे. आणि वीस तारखेला येतात आपल्या परभणीला मोदी. आजपर्यंत पंतप्रधान परभणीला कधीच आले नाही. आता वीस तारखेला मोदी साहेब येतात, एकनाथ शिंदे साहेब येतात, परत देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा सुद्धा. सर्वांच्या सभा लागतील. पंकजाताई असेल, संजय राठोड असतील, सर्वांच्या सभा मी लावण्याचा प्रयत्न. आठवले साहेब येणार आहेत. माझ्यावर जे जे संजय राठोड बी येतो म्हणजे मला विशेष म्हणजे जे जे समाज लोक आहेत ते माझ्यावर प्रेम करतात, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
विजय
विजय आता तुमच्या हातात आहे, तुमच्या दोघा चौघांच्या हातात.
विजय बघितला नाही का आता? इतकं बघितलं नाही का जनसागर?
तुम्ही सांगा की आपल्या पक्षाचा माणूस आहे म्हणून बोलतोय. Thank you sir.